नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आजचे हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली आवखाली दोन हजार शंभर क्विंटल किमान दर नऊ हजार नऊशे रुपये कमाल दर अकरा हजार आठशे रुपये सर्वसाधारण दहा हजार आठशे पन्नास रुपये पुढील बाजा समिती मुंबई आवोखाली अठ्ठावन्न क्विंटल किमान दर एकोणीस हजार रुपये कमाल दर पंचवीस हजार रुपये सर्व साधारणतर बावीस हजार रुपये जात आहे लोकल हळद पुढील बाजार समिती सेनगाव आवाखाली बहात्तर क्विंटल किमान दर दहा हजार पाचशे रुपये कमाल दर बारा हजार दोनशे रुपये सर्व साधारण हजार अकरा हजार तीनशे रुपये जात आहे लोकल हळद पुढील बाजा समिती नांदेड आवाखाली आहे एक एखादार तीनशे चोवीस क्विंटल किमान दर नऊ हजार नऊशे रुपये कमाल दर अकरा हजार सातशे पन्नास रुपये सरोस त्यानंतर अकरा हजार दोनशे रुपये हिंगोली आवखाली दोन हजार दोनशे क्विंटल किमान दर दहा हजार शंभर रुपये कमाल दर बारा हजार शंभर रुपये सरोवस त्यानंतर अकरा हजार शंभर रुपये